आठवीपासून त्याच्या कानावर पडलेलं असते सारखं, 2 वर्षांनी दहावी आहे, 2 वर्षांनी दहावी आहे, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. दहावीची बोर्ड परीक्षा शेवटचा पेपर देईपर्यंत पण ध्रुवला पण कल्पना असेल, आई वडील सोडत नाही. तसं अर्जुनाला हे युद्ध अचानक आहे असं नाही माहिती, आधीपासून माहिती आहे. बर, कोणाविरुद्ध लढायचं हेही आधीपासून माहिती आहे, कारण आधी बैठका झालेल्या आहेत त्या सगळ्या विषयावरच्या. मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की दोन्ही पक्षामध्ये सेनापती कोण असणार, सेनानायक कोण असणार, रथी कोण असणार, अतिरथी कोण असणार, महारथी कोण असणार, याची सगळी विभागणी आधीच झालेली आहे. आणि तरी सुद्धा अर्जुन अचानक गोंधळला कसा? असं कसं काय होऊ शकेल बरं? काय उत्तर तुमचं याच्यावर?
ते समोर
समोर दिसले म्हणून भावनिक. आता माझा पुढचा अजून एक प्रश्न, अर्जुन ह्या सगळ्यांच्या बरोबर आधी लढलाय का? नाही लढलाय. कुठे? हा, नाव काय तुझं? नाव काय तुझं? शौर्य. शौर्यासाठी जरा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अर्जुन या महाभारताच्या मुख्य युद्धाच्या आधी सुद्धा या सगळ्यांच्या विरुद्ध लढला आणि एकटाच लढलाय. हे विशेष. सेना नाही, चारी भाऊ सुद्धा बरोबर नाहीत. ज्यावेळी त्या द्यूत क्रीडेमध्ये या सगळ्यांचा पराभव झाला, द्रौपदीचं वस्त्रहरण झालं, पण त्याच्यामध्ये एक अट अशी होती की जो कोण याच्यामध्ये हरेल त्याला 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास. आणि म्हणून 12 वर्ष वनवास पूर्ण झाल्यानंतर 1 वर्षाचा जो अज्ञातवास होता, तो अज्ञातवासाचा पण नियम असा होता की 1 वर्ष तुम्ही असं राहायचं की तुमची ओळख पटली नाही पाहिजे कुणालाच, की तू अर्जुन आहे, हा युधिष्ठिर आहे, हा भीम आहे, हे जगात कुणालाच कळलं नाही पाहिजे. जर हे कुणाला कळालं तर पुढची अट काय होती? पुन्हा 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास. किती अवघड आहे बघा बरं का अज्ञातवास. कदाचित प्रभू श्री रामचंद्रांचा 14 वर्षाचा वनवास बराबर आहे, बरा पडेल याच्यामध्ये, पण हा अज्ञातवास सोपा नव्हता. आपली स्वतःची ओळख लपवून राहायचं होतं 1 वर्ष, आणि त्या वर्षभरामध्ये जर चुकून जरी ओळख या दुर्योधन किंवा या कौरवांना कुणाला जरी पटली, कळली की बाबा अर्जुन इथे इथं आहे, पुन्हा 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास. अशा नियम अटीने असलेला हा अज्ञातवास, त्या अज्ञातवासामध्ये हे पाचही भावंड आणि द्रौपदी हे 6 जण एका विराट नावाचा एक राजा आहे. ती नगरी अत्यंत दुर्लक्षित, कुणाला माहितीच नव्हतं, ते राज्य इतकं छोटं आहे की त्याच्याबद्दल फार bharat देशामध्ये कुणाला काही फार माहिती नव्हतं. अशा एका अज्ञात स्थळात असलेल्या त्या राज्यामध्ये ते निवासाला गेले आणि प्रत्येकाने आपला वेश बदलला. मग युधिष्ठिर हा सल्लागार झाला, मंत्री झाला राजाचा, प्रचंड हुशार. त्यानं जाऊन आपल्या बुद्धीचं असं जे काय शौर्य प्रकट केलं की त्या राजाने त्याला मंत्रिमंडळातच घेतलं. त्यानंतर भीम स्वयंपाकी झाला, आचारी. खायला त्याला भरपूर आवडत होतं. म्हटलं दुसरीकडे कुठे गेलो तर माझं पोटच वांदे होतील, त्यापेक्षा जेवण मीच करतो, म्हणजे मला पण खायला आणि सगळ्यांना पण खायला देता येईल. आणि उत्तम स्वयंपाकी होता बरं का भीम, उत्तम आचारी झाला. नकुल आणि सहदेव यांनी गोशाळा आणि अश्वशाळा सांभाळली राजाची. आणि अर्जुन मात्र हा बृहन्नलाच्या वेशात, म्हणजे आजच्या भाषेमध्ये तृतीयपंथी, पुरुष पण नाही आणि स्त्री पण नाही, असे तृतीयपंथी त्यानं ते स्वतःमध्ये धारण करून तो बृहन्नलाच्या वेशेमध्ये त्या नगरीमध्ये राहिला. आणि तो विराट राजाची जी मुलगी होती उत्तरा नावाची, तिला नृत्य शिकवत होता, संगीत आणि नृत्य. योद्ध्याला हे सगळं यावं लागतं बरं का, संगीत, नाट्य, नृत्य, मानसशास्त्र, तर्कशास्त्र, आहारशास्त्र, भूगोलशास्त्र, खगोलशास्त्र, ज्योतिषशास्त्र, आयुर्वेद, या सगळ्या विषयाचं ज्ञान ज्यावेळी असतं त्यावेळी तो योद्धा म्हणून पहिल्या पायरीवर येतो, असं महर्षी वशिष्ठ ऋषी प्रभू श्री रामचंद्रांना शिक्षण देताना सांगतात. आणि ह्या सगळ्या विषयांमध्ये पारंगत होता अर्जुन, आणि म्हणून तो त्या उत्तरेला नृत्य शिकवत होता. आता ही राहिली द्रौपदी, ती दासी बनून राहिली, सैरेंद्री नाव तिनं धारण केलं. आणि त्या राजघराण्यातल्या सगळ्या जो काही राणीवसा होता त्या राणीवसाची ती दासी झाली. ही स्वतः महासाम्राज्ञी तिथं दासी बनून राहिली. हे एक वर्ष असे तिथं राहतायत विराटनगरीमध्ये. आणि कौरव मात्र अख्खा देश पालथा घालतायत, हे पाच भावंड कुठे आहेत शोधा यांना, कारण ते सापडलेच पाहिजे, सापडले तर आपला हेतू अजून साध्य होईल. 12 वर्ष वनवास, 1 वर्ष अज्ञातवास, परत शोधतायत शोधतायत शोधतायत, पण यांचा काही शोध लागत नाही. कालांतराने बऱ्याच दिवसानंतर विराट राज्याची भरभराट व्हायला लागते की तिथं कलागुणांना प्रचंड वाव मिळतो, अनेक कलाकार जन्माला येतात. धक्का बसतो सगळ्या देशभरातल्या लोकांना की एवढ्या अचानक कलाकारांचा उगम कुठनं झाला विराट राज्यामध्ये. दुसरं म्हणजे तिथं निरोगीच कोण, म्हणजे रोगीच कोण नाही, सगळे निरोगी, कारण भीमाचा अन्नाचा परिणाम. तिसरं म्हणजे घोड्यांची उत्तम पैदास, उत्तम पशूंची पैदास. bharat देशामध्ये उत्तम घोडे पाहिजे असतील तर ते विराट नगरीमधूनच मागवायला जावं लागले. इतके उत्तम घोडे कसे काय तयार झाले अचानक? आणि राजा, विराट राजा हा उत्तम निर्णय घ्यायला लागला, उत्तम योजना राबवायला लागला, ज्याच्यामुळे त्याचं राज्य वैभवाच्या शिखरावर पोहोचलं. निश्चितच याला सल्ला देणारा मंत्री उत्तम असला पाहिजे अशी शंका दुर्योधनाला यायला लागली. आणि हळूहळू तो कड्या जोडायचा प्रयत्न करत होता की ह्या 5 जणांचा तरी तिथे काही संबंध नसेल ना, असं वाटते ना वाटते, तोपर्यंतच काहीच दिवस गेले आणि त्यात कीचकाचा वध झाला. कीचक हा विराट राजाचा सेनापती आहे आणि तो प्रचंड शूर आहे.
प्रचंड क्रूर आहे, अगदी त्या जरासंधासारखाच हा कीचक होता. आणि तो द्रौपदीच्या सौंदर्याला भुलून तिच्या मागे लागला होता. द्रौपदीनं भरपूर वेळा त्याच्यापासून बचाव करण्याचा प्रयत्न केला, शेवटी नाईलाज म्हणून तिनं भीमाला सांगितलं आणि एका बुक्कीतच मारला भीमाने त्याला. असा कोण आहे त्या विराट नगरीमध्ये की कीचकासारख्या योद्ध्याला एका बुक्कीत ठार मारू शकतो, तो निश्चित भीमच असला पाहिजे. इथं मात्र दुर्योधनाची खात्री झाली आणि म्हणलं तर विराट राजावर आक्रमण केलं पाहिजे. आणि सुरुवातीला आक्रमणासाठी काहीतरी कारण पाहिजे, डायरेक्ट नाही आक्रमण करता येत. म्हणून दुर्योधनाने अशी युक्ती लढवली की आपलं सैन्य पाठवून त्याचं पशुधन चोरायला सुरुवात केली. की कुठेतरी वैमनस्य निर्माण झालं पाहिजे, दोघांच्या मध्ये शत्रुत्वाचं नातं निर्माण झालं पाहिजे दोन राज्यामध्ये, तर युद्ध करता येईल. म्हणून मग गोधन, पशुधन, गायी वगैरे सगळे चोराचोरी प्रकरणं सुरू झाली विराट नगरीमध्ये. आणि कळेना हे कोण करते. हळूहळू लक्षात आलं की हस्तिनापूरचे सैन्य येते आणि ह्या गायी पळवून नेत आहेत. कदाचित हस्तिनापूर बरोबर आता युद्ध करावं लागेल. पण विराट राजा तयार नव्हता, कारण त्याला माहिती होतं आपलं राज्य छोटं आहे. हस्तिनापूर हे त्यावेळचं सगळ्यात बलाढ्य साम्राज्य, बलवानांच्या बरोबर कोणीही लढायचं धाडस करत नाही. म्हणून शांतता सुव्यवस्था प्रस्थापित करायची असेल तर सामर्थ्य अंगी असलं पाहिजे. हे सूत्र नेहमी लक्षात ठेवा. विराट राजा तयार नव्हता, त्यात तो मुळात वृद्ध होता, म्हातारा होता. पण परिस्थिती गंभीर होत गेली, अतिगंभीर होत गेली, अतिगंभीर होत गेली. नंतर नंतर मात्र दुर्योधनाने चंगच बांधला की हे पाच 100% तिथंच असले पाहिजे, तिथंच याचा शोध लागेल. आता मात्र विराट राज्यावर आता चाल करून जायचं. सगळी भीष्म, कर्ण, विर्ण सगळी सेना बोलवतात, सगळे मोठमोठे महारथी बोलवतात आणि विराट राज्यावर आक्रमण करण्याची सिद्धता होती. विराट राजाला निरोप पोचतो की येणाऱ्या काही दिवसातच हस्तिनापूरच्या राजघराण्याचं आपल्यावर आक्रमण होणार आहे. विराटाला मात्र अत्यंत भय, भीती वाटायला लागते, घामाने सगळं हातपाय थरथरायला लागतात. आता करायचं काय, कोण लढणार त्यांच्या विरुद्ध, आपलं राज्य संपणार अशीच भीती वाटायला लागते. त्यावेळी अर्जुन समोर येतो आणि म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या पुत्राला घेऊन त्याचा सारथी बनून जातो, तुमची सेना मला द्या, तुमचा पुत्र लढायला जा. बरं, पुत्रही लहान, त्याचं नाव उत्तर, मुलीचं नाव उत्तरा, तोही वयाने प्रचंड लहान होता. महाभारतामध्ये इतकं सुंदर वर्णन आहे की अर्जुन त्या बृहन्नलाच्याच वेशेमध्ये रथाला म्हणजे रथ घेतो, सारथी होतो, उत्तराला मागे बसवतो आणि त्या विराट नगरीच्या वेशीच्या बाहेर असलेल्या एका शमीच्या वृक्षाजवळ घेऊन जातो. शमीचं वृक्ष म्हणजे आपट्याचं झाड. आपण सोनं वाटतो ना दसऱ्यामध्ये, सोनं घ्या सोन्यासारखं राहा म्हणतो ना आपण, ते झाड म्हणजे शमी. त्या शमीच्या झाडाच्या डोलीमध्ये ह्या पाचही पांडवांनी आपली शस्त्र लपवली होती आणि मग नंतर विराट नगरीमध्ये ते गेले होते. तिथं त्याला घेऊन जातो आणि मग एक एक शस्त्र बाहेर काढतो. त्या शस्त्रांचं वर्णन इतकं सुंदर आहे, तुम्ही जरूर महाभारत वाचा.
मग त्यातून बाहेर काढलेली गदा, तलवार, धनुष्य, भाला, हे शस्त्र कोणाचं आहे, त्या शस्त्राचं केलेलं वर्णन, ते शस्त्र ज्याचं आहे ते योद्ध्याचं केलेलं वर्णन, अर्जुनाच्या तोंडातून आलेली ती वाक्य फारच सुंदर आहे. त्याला तर वेळ घालणार, कारण आपल्याला गीतेचा_जन्म काय झाला तिकडे जायचं. हे एवढं सगळं पाठीमागचे बॅकग्राऊंड सांगायला लागलोय, gita का सांगितली यासाठी. सगळी शस्त्र काढतो आणि उत्तराला धक्का बसतो की ही कशी काय शस्त्र इथं सगळी आली, ही कुणाचे आहेत? मग अर्जुन त्यावेळी सांगतो की मी कोण आहे. त्याला विश्वास नाही बसत आधी. गेली वर्षभर बाईसारखा वागणारा हा अर्जुन माझ्या बहिणीला नृत्य शिकवतोय, हा कसा काय अर्जुन असू शकतो? बरं, अर्जुन त्या वेशामध्ये का गेला याचं पण एक कारण आहे, त्याची पण एक कथा आहे. त्याला एक श्राप मिळाला होता उर्वशीकडून. फार सुंदर कथा आहे. अर्जुनाचं चारित्र्य किती शुद्ध होतं, पण आता त्यातही मी जात नाही, वेळ नाही, नंतर कधीतरी सांगतो. मुख्य कथा बाजूला राहील, उपाख्यानच भरपूर होती. आणि अर्जुन त्या उत्तराला फक्त सांगतो, लढाई आपण दोघांनीच करायची आहे, सेना आपण मागवलेलं विराट राजाला बरं वाटावं म्हणून, सेना कुठेतरी मागे थांबवायची आपण सगळी. उत्तराला अजून भीती वाटायला लागली, त्या बाईला घेऊन मी कसं काय लढणार. मात्र दुर्योधनाची सगळी सेना, प्रचंड मोठी सेना, स्वतः पितामह भीष्म त्या सेनेमध्ये आहेत, कर्ण सेनेमध्ये आहे, दुर्योधन सेनेमध्ये आहे, दुःशासन आहे, द्रोणाचार्य आहेत, विकर्ण आहे, सगळेच आहेत. हे सगळे तर त्या राज्याच्या सीमेवर उभे आहेत शस्त्र घेऊन. आणि समोरनं फक्त एकच रथ येताना दिसला त्यांना. ते रथ चालवणारा बाईसारखा दिसणारा माणूस त्यांना दिसतोय, पाठीमागं छोटा बालवयातला उत्तर आहे, हातामध्ये धनुष्य घेऊन लढायला आलाय. आणि हा दिवस एक वर्ष अज्ञातवास जो होणार होता त्या दिवसात, म्हणजे त्या एक वर्षाचा शेवटचा दिवस होता, शेवटचाच दिवस. म्हणून अर्जुन ते धाडस केलं होतं की आता आपण यांना काही सोडायचं नाही. एकटा अर्जुन ही सगळी सेना बघून तो उत्तर तर इतका गलित गात्र होऊन घाबरून तो म्हणतो, मी काय लढणार नाही बाबा, मला काही जमणार नाही, आता तुझं तू बघ काय करायचं ते. अर्जुन आपलं गांडीव धनुष्य घेतो आणि एकच टणत्कार करतो धनुष्याचा. सूर्य तिकडे मावळत्याला हळूहळू आलेला असतो. एकट्या अर्जुनाने सगळ्या कौरव सेनेचा पराभव केलाय. महाभारतातला अतुलनीय पराक्रम आहे अर्जुनाचा. एकट्या अर्जुनाने पराभव केलाय सगळ्यांचा, भीष्मांसहित सगळ्यांचा. जे भीष्म इच्छामृत्यू वरदान लाभलेले, ज्यांच्याबरोबर लढण्याचं स्वप्न सुद्धा कोण पाहत नव्हतं, इतका पराक्रमी भीष्म. कर्ण, त्याची कवच कुंडलाबद्दल खूप बोललं जातं की कर्णाचं कवच अभेद्य सूर्यनारायणाने दिलेलं. कर्णाच्या कवचाची चाळण झालेल्याची उदाहरणं आहेत महाभारतामध्ये. अर्जुनाने केली बाण मारून.
एवढंच नाही केलं तर अर्जुनाने एक मोहिनी अस्त्र सोडलं, ज्या अस्त्रामुळे सगळे बेशुद्ध पडले आणि अर्जुनाने त्या सगळ्यांची उत्तरीय म्हणजे कमरेपासूनची वरची वस्त्र, गळ्यातले सगळे अलंकार, मस्तकावरचे सगळे मुकुट सगळं गोळा केले का गाठोड्यात बांधलं आणि विराट राजाच्या पायावर आणून ठेवलं. आपण जिंकलेलो आहे, तुम्ही काळजी करू नका. म्हणजे हा लढण्याचा अनुभव अर्जुनाला आधी आहे. तो भीष्मांच्या, कृपाचार्यांच्या, द्रोणाचार्यांच्या, शल्याच्या, दुर्योधनाच्या, दुःशासनाच्या, कर्णाच्या विरोधात आधीच लढलाय. आता मग अर्जुनाचा गोंधळ व्हायचं काय कारण? नात्याचा मोह उभा राहायचं असं का झालं? कोण सांगू शकतो? हा,
विराट राजाच्या ह्याच्यामध्ये मारायची गरज नव्हती, यावेळी मारायची गरज असेल, म्हणजे शक्यता होती म्हणजे मारायची.
बर, युद्ध युद्धच असतं. जर पलीकडून तसा प्रतिकार झाला असता तर अर्जुनाने मारून पण टाकलं असतं सगळ्यांना. युद्धामध्ये दया क्षमा ह्याला काय अर्थ नसतो. पण हे प्रश्न लॉजिकली कसं तरी वाटतंय ना तुम्हाला? केवळ एवढंच झालं की बाबा ते सगळं नाती आठवले आणि म्हणून अर्जुनाने धनुष्य खाली सोडलं, असं झालेलं नाही. कारण कोणाविरुद्ध लढायचं हे आधीपासून माहिती आहे. बरं, ज्यांच्या विरुद्ध लढायचं त्यांच्याबरोबर लढण्याचा आधीचा अनुभव पण आहे. तरी सुद्धा अर्जुनाची मनस्थिती का गोंधळली, त्या अर्जुनाच्या मनस्थितीवरच आज आपल्याला चिंतन करायचं. जी मनस्थिती आपली रोज असते, आपल्या ठरलेल्या निश्चित ध्येयापासून आपण त्या अर्जुनाच्या झालेल्या मनस्थितीमुळेच विचलित होत असतो. महाभारतामध्ये एक बीजकथा आहे. बीजकथा म्हणजे ज्या मूळ कथा महाभारतातल्या त्याला जोडलेली छोटी छोटी उपाख्यान आहे, काही उपकथा पण आहेत. त्यातली एक छोटी बीजकथा आहे, त्या कथेचं नाव आहे संजय शिष्टाई. काय नाव आहे? संजय शिष्टाई. आणि या कथेमध्ये एका विशेष युद्धाचं वर्णन आहे, ज्या युद्धाचं नाव आहे मंत्रयुद्ध. काय नाव आहे? मंत्रयुद्ध. ह्या संजयाने अर्जुनावर मंत्रयुद्ध केलं होतं, ज्याचा परिणाम कुरुक्षेत्राच्या त्या रणमैदानावर अर्जुनाच्या हातातलं धनुष्य निसटलं, बुद्धीमध्ये गोंधळ करून टाकला. मंत्रयुद्ध समजून घ्यायचं असेल तर सोप्या मराठी भाषेत त्याला सायकोलॉजिकल वॉर म्हणू शकतो आपण. आपल्याला इंग्लिश शब्द मराठी वाटतात, जवळचे वाटतात म्हणून.